हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी झटपट अशी रेसिपी आहे, सगळ्यांना आवडते, पण लहान मुलं अशी ही भेंडीची म्हणजे जास्तीत जास्त करून भेंडी मुलं खायला बघत नाही, तर त्यासाठी मी झटपट अशी तुमच्यासोबत शेअर करणार आहे रेसिपी. भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भाक भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, सगळ्यासोबतच छान लागते. तर आपण आधी व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी भेंडी घेतलेली आहे. ही म्हणजे ज्या वेळेला तुम्ही अशी भरलेली भेंडी भर बनवत असाल तर त्यावेळेला ना छोटी छोटी अशी भेंडी घ्यायची, म्हणजे ही बाकीची सगळी मोठी आहेत, एक एक दोन असे छोटे छोटे आहेत. तर इथे बाजूलाच मी गॅसवर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. तर भेंडी घेतलेली आहेत, पाव किलो भेंडी आहेत. आणि इथे मी बेसन हे चांगलं मस्त असं भाजून घेणार आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे जेवढ्या भेंडीला मसाला बस होईल तेवढाच मी घेतलेला आहे. तर थोडंसं आता कलर चेंज होईपर्यंत आपण इथे बेसन भाजून घ्यायचं. तर बेसन भाजून झालं. बेसन भाजून झाल्यानंतर एका परातीमध्ये मी इथे ठेवलं थंड होण्यासाठी. आणि ही जी मो म्हणजे ही भेंडीची साईज आहे ना ती थोडी मोठी आहे, तर त्यासाठी मी आता काय करणार आहे, तर हे बाजू पहिलं जे पुढचं टोक आहे ना तर ते काढून टाकणार आणि त्याचे दोन तुकडे करते. आणि म्हणजे छोटी तुम्हाला जर म्हणजे तुम्हाला जर बाजारात छोटी जर भेंडी भेटली तर घेतलात तरी चालेल. तर आणि मस्त होते, झटपट अशी रेसिपी होते. मुलं सगळे सगळ्या भाज्या खातात, पण असं भेंडीची भाजी जास्त करून कोण खायला बघत नाही, चिकट लागते म्हणून. तर चिकट चिकट अजिबात होणार नाही आणि मस्त अशी चविष्टही लागणारी भेंडी आहे. तर झटपट अशी करून बघा. आणि छोट्या म्हणजे छोटी साईजची जर भेंडी भेटली ना तर सगळ्यात भारी. ही जर मोठी भेंडी होती त्याच्यामुळे मी याचे दोन असे तुकडे करून घेतले. आणि आतमध्ये अशी घाण म्हणजे खर काय काय भेंडी खराब असतात, तर त्यामुळे मी ते दोन असे भाग करून घेतले आणि चेक करून घेत होते की भेंडीमध्ये काय म्हणजे काय काय असे कि किडे पण असतात किंवा काळी झालेली असते भेंडी. तर हे इकडे सगळे मी याचे एकाचे दोन तुकडे करून घेतले. हे बघा असे दोन तुकडे करून घेतले. आणि आपण आता जे मगाशी आपण जे बेसन भाजलेलं आहे तर ते इकडे आता थंड झालेलं आहे. तर ते थंड झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता काय काय मसाले ॲड करते मी तुम तुम्हाला सांगते. पहिल्यांदा कोथिंबीर ॲड करायची, एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, लहान मुलं जर खाणार नसतील तर नाही टाकलात तरी चालेल. त्यानंतर हळद, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर लाल तिखट जो मालवणी मसाला आहे तर तो मी टाकला आणि गरम मसाला, थोडीशी धना पावडर आणि जे जे मी सगळं साहित्य वापरलेलं आहे तर ते मी आणि हिंग टाकलेलं आहे. जे सगळं मी साहित्य वापरलेलं आहे तर ते मी ते डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. आणि चाट मसाला आठवणीने टाका, चाट मसाल्याने भेंडीला चव चांगली येते. अर्धा लिंबू पिळायचा आणि हे सगळं मिश्रण आहे आता ते एकजीव करून घ्यायचं. थोडंसं तेल घालायचं, जे की आपण फोडणीसाठी तेल वापरतो तर ते. तर हे सगळं आता मिश्रण एकत्र करून घेते.
चांगलं मस्त असं एकत्र करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी बनवली ना तर मुलं आवडीने खातील. आणि मंथनला माझ्या भेंडी खूप आवडते आणि ही जी भरलेली भेंडी आहे त्याला आता मी टिफिनला देणार आहे. तर त्याला भेंडी तशी आवडते, पण ह्या पद्धतीने जी म्हणजे मसाल्यावाली भेंडी किंवा अशी भेंडी, त्यानंतर क्रिस्पी भेंडी मी तुमच्यासोबत ह्या आधी व्हिडिओ भेंडीचा शेअर केलेला आहे. म्हणजे अशी बारीक बारीक स्लाइस करून जी भेंडी मी भरली क्रिस्पी केली होती तर त्याचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केला. आणि ह्या हा जो मसाला आहे ना तर तो सगळा इथे भेंडीमध्ये भरून घ्यायचा आणि ही फक्त आपल्याला नंतर ना वाफेवरती शिजवून घ्यायची. तर हा सगळा मसाला, आणि मी ज्या वेळेला भरत होते ना ते एकाचे दोन तुकडे पण होत होते, कारण की ते जास्त मी म्हणजे थोडंसं जास्त प्रेस केल्यामुळे पण असते. तर हे अशी मस्त अशी सगळी भेंडी, जो भेंडी छोटी म्हणजे छोटी भेटली तर तुम्ही छोटी घेतलात तरी चालेल. तर हे एकाचे दोन तुकडे केलेले आहेत, तर त्यामुळे थोडी म थोडे छोटे छोटे जास्त छोटे झालेले आहेत. तर हा मसाला मी याच्यामध्ये सगळा भरून घेते. इकडे सगळा मसाला मी भरून घेतला आणि एकाचे दोन तुकडे झालेले आहेत तर ते पण मी त्याच्यामध्ये मिक्स केले, कारण की जे आपण जे बाकीचा सगळा मसाला लागलेला आहे ना तर तो त्या भेंडीला लागेल आणि चांगली अशी शिजणार शिजेल भेंडी. गॅसवरती तीच कढई मी परत गरम करायला ठेवली, आपण जी मगाशी याच्यामध्ये बेसन टाकून घेतलेलं. आणि तेल थोडंसं आपल्याला जास्त लागणार आहे, तुम्ही पॅनवरती केलं तरी चालेल किंवा तव्यावरती भेंडी जरी फ्राय केलं तरी चालेल, पण मी कढईमध्येच केली. तरी ते कढईमध्ये मी तेल टाकलं, एक दीड पळी तेल टाकलं, तेलाची जी पळी असते ती, आणि बारीक ठेचून असं लसूण टाकलेलं आहे, म्हणजे आपण एक प्रकारची याला फोडणी देऊन घेणार आहे. फोडणी देऊन त्यानंतर आता जो सगळा जे भेंडी भरलेला जो मसाला आहे तर ती भेंडी आणि हा सगळा मसाला तर आपण इकडे स गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची आणि हे नंतर मग आपण त्याच्यामध्ये सगळं घालून घ्यायचं. थोडंसं म्हणजे मोठा पॅन जर असेल तर म्हणजे चांगली शिजतील, प्रत्येक शिजेल, पण हे पण असं चांग म्हणजे कढईमध्ये पण चांगली शिजलेली भेंडी. आणि हा जो मसाला आहे ना तो एक नंतर शिजल्यानंतर खूप भारी लागतो, खूप टेस्ट छान येते आणि मुलं तुमच्या आवडीने खातील. आणि मंथनला मी आज टिफिनला पण देणार आहे हे. आणि तुम्ही भाकरीसोबत आणि अशीच जरी भेंडी तुम्ही खालात ना तरी भारी लागते, म्हणजे एक नंबर लागते भेंडी. ज्या वेळेला मी फोडणी दिली त्यानंतर मंथन आता आता बघा मी फोडणी दिली आणि त्यावेळेला मंथन आला स्कूलवरून, तर मग म्हणतो सॉरी ट्युशनमधून, तर मम्मी काय बनवलं आहेस? तर मी म्हटलं असं असं बनवलं. तर बोलतो अगं भा वा वास छान येतोय त्याचा. मग तो बोलला आज मला टिफिनला पण दे. आणि तो तसा पण भेंडी टिफिनला घेऊन जातो, सगळ्याच भाज्या खातो तो, तर त्यामुळे त्याचं टेन्शन नाही आहे. आणि ही अशी भेंडी सगळी मी आता पूर्ण तव्याला म्हणजे ह्याला लावून घेतलेली आहे, कढईमध्ये ठेवून घेतली आणि वरतून ह्याच्यात झाकण ठेवून देते. एक पाच ते चार मिनिटासाठी स्लो गॅसवरती मी ठेवून देते. त्यानंतर आपण परत एकदा चेक करू.
चार ते पाच मिनिटानंतर आपण आता चेक करणार आणि थोडंसं वरतून नंतर पाणी शिंपडायचे. तर ते मी विसरली, म्हणजे व्हिडिओ म्हणजे त्याचा व्हिडिओ करायला विसरली की थोडं थोडंसं पाणी असं मारलेलं, म्हणजे वाफेवर शिजतील भेंडी. हे बघा अशी चांगली अशी मस्त परतवून घ्यायची. आणि हा जो मसाला आहे ना त्याचा म्हणजे बेसन आहे ना तर त्याचा वास एकदम भारी येतो आणि मस्त लागतात भेंडी. नक्की तुम्ही ट्राय करा आणि मुलांना पण आवडेल, तुम्हाला पण आवडेल. आपण तर मोठे सगळे भाज्या खातो, पण लहान मुलं शक्यतो कोण म्हणजे अशा ज्या मोजक्याच भाज्या आहेत ते खायला बघतात, तर बाकीच्या भाज्या खात नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर मुलं आवडीने खातील. आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. ही बघा अशी मस्त अशी भरलेली भेंडी तयार झालेली, अजिबात चिकट नाही झालेली आहे कुठे. गॅस बंद करते, अजिबात म्हणजे चिकट झाली नाही, कारण की चाट मसाला पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि मी लिंबू पण पिळलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि इथे मी आता बाऊल घेते आणि तिथे आता मस्त अशी डेकोरेट करून तुम्हाला दाखवते. एक नंबर लागत होती भेंडी. हे बघा अशी मस्त अशी भेंडी भरलेली भेंडी झटपट अशी. आणि ह्या आधी मी तुमच्यासोबत म्हणजे जी क्रिस्पी भेंडी असतात तर ती मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्की चेक करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त अशी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.